हॅलो नमस्कार, Sharad fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण पटापट तीन ते चार जाहिराती पाहणार आहोत आणि या थोडा व्हिडिओ मोठा होईल त्याबद्दल क्षमस्व. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, तर बघा पहिली जाहिरात आहे विश्वमेध विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय धर्मापुरी, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. ओके, या ठिकाणी एकंदरीत चार अधिक दोन सहा पदसंख्या दिलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे या ठिकाणी ही जाहिरात आहे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकाची जाहिरात आहे. ओके, तर पहिलं जे पद आहे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, ते M S C B Ed पाहिजे. कोणत्या विषयामध्ये? फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ आणि बायोलॉजी. म्हणजे हे एकंदरीत जे आहे ते सायन्ससाठी जे दिलेले आहे हे एकंदरीत सायन्सचे चार पदे. नंतर दुसरे जे दिलेलं आहे पद कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक M A B Ed English literature. तसं तर M A B Ed इंग्लिशच असतो, पण या ठिकाणी M A B Ed English literature म्हणतात. ओके, तर विषय जो आहे लिटरेचर शिकवण्यासाठी म्हणजे कशासाठी पाहिजे तर लिटरेचर शिकवायचे आहे त्यांना. ओके, दोन पदे पाहिजे यासाठी, म्हणजे एकंदरीत सहा पदांसाठी ही जाहिरात आहे. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक आठ ऑगस्टला विश्वमेध कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे ज्युनियर कॉलेजला आहे धर्मापूर या ठिकाणी. ओके, लक्ष्मी प्राथमिक व माध्यमिक विद्यालय खर नागपूर येथे दिनांक अकरा आठ बघा दहा तारखेला कुठे विश्वमेध कनिष्ठ महाविद्यालय धर्मापुरी व लक्ष्मी प्राथमिक व माध्यमिक विद्यालय खरबा नागपूर येथे दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीसला या ठिकाणी मूळ कागदपत्रासह ख स्वखर्चाने अकरा ते चार या वेळेस मुलाखतीस हजर राहावे. ठीक आहे, अशा प्रकारचे दहा तारखेला राहा किंवा अकरा तारखेला राहा. ओके, तीनही या ठिकाणी तीनही शाळेचं नाव दिले. चला दुसरी जाहिरात पाहूया आपण या ठिकाणी पटकन आता तुमच्या फायद्याची. ही आहे समता महाविद्यालय पहारणीची जाहिरात आहे. नाशिकराव नाशिकराव शिक्षण संस्था मोहाळी मोकासा, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. ही बौद्ध धर्मीय अल्पसंख्याक शाळा आहे आणि चंद शंभर टक्के अनुदानित आहे. तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्हाला सांगतो या ठिकाणी जो कोणी जाहीर होईल त्या ठिकाणी यांना वेतन श्रेणी जास्त मिळणार आहे, कारण हा नक्सलेट एरियामध्ये मोडतो. ओके, पदाचे नाव आहे एकच आहे, मान सॉरी दोन पदसंख्या आहे आणि वर्ग आठवी ते दहावीसाठी म कोणतं माध्यमिक शिक्षण सेवक आहे मराठी विषयासाठी, म्हणजे मराठी माध्यमातून मराठी माध्यमातून शिकवायचे आहे. दोन पदसंख्या आहे. पहिलं आहे B A English literature plus B Ed एक पद, दुसरे बी ए बी एड मराठी व समाजशास्त्र एक पद, अशी दोन पदे.
शासकीय नियमानुसार वेतनश्रेणी धार्मिक अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे वेतन त्याला आरक्षण लागू नाही आणि दोन्ही पदं कसं काय तर सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त झालेलं आहे. ओके, तर या ठिकाणी समता विद्यालय प पहाणी तालुका नागभीड जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी दिनांक अठरा ऑगस्टला सकाळी अकरा वाजता संपूर्ण तुमचे जे जे शैक्षणिक कागदपत्र आहे ते कागदपत्र घेऊन या ठिकाणी तुम्ही मुलाखतीस हजर राहा. ओके, अशा आशेची दुसरी जाहिरात आहे. ही तिसरी जाहिरात आहे जामिया अरबिया रशिदिया सोसायटी, नालसाहेब चौक, रशीद, नागपूर. रजिस्टर नंबर दिलेला आहे बघा. Okay, three nine four three सरकार मान्य आहे. परत अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे. रशिदिया उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल आहे नागपूरची. ओके, हे तुम्ही थोडं पाहून घे जा. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सहाय्यक शिक्षकाचं H S C D Ed C T E T उत्तीर्ण माध्यमिक उर्दू, सी टी ई टी असो की टी ई टी असो त्यांना घ्यावंच लागेल जरी त्यांचं ते म्हणणं असलं तरी. ओके, पदसंख्या एक आहे, संवर्ग खुला आहे, शंभर टक्के अनुदानित पद आहे, लक्षात ठेवा. दुसरं जे पद आहे आता आपण पाहणार आहोत या ठिकाणी जलहर बाबूवर. हां, तर दुसरं कनिष्ठ लिपिकाचे पद आहे, म्हणजे शिक्षकेतर कर्मचाऱ्याचं पद आहे हे दुसरं आणि तिसरं लक्षात ठेवा. तर एच एस सी इंग्रजी Marathi typing speed thirty words per minute व M S C I T असला पाहिजे. एक पद आहे खुला वर्गातील आणि हे बाबू शिक्षकेतर पद आहे पण शंभर टक्के अनुदान त्याला लक्षात ठेवा. हे भाग तुम्हाला सांगतोय, शिक्षकेतर पद आहे. ओके, कसं शिक्षकेतर पद आहे आणि शंभर टक्के अनुदानित पद आहे बघा टायपिंगचं. शिपाईचं पद आहे, एस एस सी दहावी पास पाहिजे, एक पद आहे खुला आणि ते शंभर टक्के अनुदानित आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, का हे जे आपण जे पाहत असतो जाहिराती या ठिकाणी अनुदानित शंभर टक्के अनुदानित शाळेची जाहिरात आहे, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. ओके, आणि उपरोक्त पात्रताधारक इच्छुक उमेदवारांनी चोवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता स्वखर्चाने शैक्षणिक कागदपत्रासह ओके संस्थेच्या कार्यालय नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर अठरा येथे मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. ओके, अधिक माहितीसाठी या नंबरवर झिरो सातशे बारा सत्तावीस सव्वीस झिरो बावीस या नंबरवर संपर्क साधावा. हे अध्यक्ष आहेत आणि मुख्याध्यापक यांच्या स्वाक्षरीनुसार हे जाहिरात त्यांनी काढलेली आहे. ओके, पाहूया पुढची जाहिरात. पुढची जाहिरात एक क्षेत्रीय आयुर्वेदिक अनुसंधान संस्था नागपूरची आहे. कन्सल्टंट पाहिजे यांना. ओके, दोन पदांची जाहिरात आहे. सतरा ऑगस्टला ही जाहिरात मुलाखत आहे साडेनऊ वाजता. ठीक आहे. तर मिशन उत्कर्ष प्रकल्पाच्या अंतर्गत जे आहे गडचिरोली जिल्ह्यासाठी वरील पदांकरिता थेट मुलाखती घेण्याचा मानस आहे. ही केवळ पदे पदे जे केवळ सहा महिन्यासाठी आहे, अस्थायी आहेत. जरी असली तरी पेमेंट चांगला मिळणार आहे. आणि या ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी निवेदन करण्यात येत आहे की थेट मुलाखतीसाठी वरील ठिकाणी, म्हणजे कुठं? गडचिरोलीला, तारीख आणि वेळ उपस्थित राहावे. मुलाखतीचा तारीख, पात्रता, शैक्षणिक पात्रता, ओके, यांच्या W W W dot C हे बघा, यांच्या या वेबसाईटवर जे आहे ते दिलेलं जाईल. या ठिकाणी भेट द्या म्हणते. ठीक आहे. ही जाहिरात आजच आली होती पेपरला. झालं. ओके. हे आपण पाहिलेल्या जाहिराती आहे आणि आता पुन्हा जाहिराती पाहणार आहोत आपण. हे बघा, श्री पंचाक्षरी प्रशाला ही कन्नड माध्यमाची जाहिरात आहे. शिक्षण सेवक पाहिजे. श्री गुरु पंचाक्षरी बृहन्मठ, माळकवठे, तालुका दक्षिण सोलापूर, कन्नड भाषिक अल्पसंख्याक पंचाक्षरी प्रशाला, टाकळी ब्रिज, सोलापूरची जाहिरात आहे. ओके. या ठिकाणी शिक्षण सेवकाचं एक पद आहे. B S C B Ed मॅथ्समध्ये पाहिजे. पूर्ण वेळ आहे, म्हणजे फुल टाईम पोस्ट आहे. हे अनुदानित आहे आणि सेवानिवृत्त असल्यामुळे हे पद रिक्त झालं, त्यासाठी भरणे आहे. शिक्षण सेवकाचं का जो असतो वेतन श्रेणी ते अठराशे सॉरी अठरा हजार रुपये मासिक वेतन. तर यांनी वरील नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर व शिक्षण उपसंचालक पुणे यांच्या मान्यतेच्या अधीन राहून नियुक्ती आदेश देण्यात येतील. सेवा शर्ती शासन नियमानुसार राहील. अनभि अनुभवी उमेदवारांना प्राधान्य. पात्र व इच्छुक उमेदवारांनी खालील पत्त्यावर शनिवारी दिनांक दहा ऑगस्ट रोजी अकरा ते दोन या वेळेत मूळ कागदपत्रासह, सत्यप्रतीसह दोन पासपोर्ट घेऊन यायचे आणि अर्जासह स्वखर्चाने मुलाखतीत उपस्थित राहायचं. मुलाखतीचं ठिकाण आहे श्री गुरु पंचाक्षरी बृहन्मठ, माळकवठे, तालुका दक्षिण सोलापूर. मठाधिपती श्री गुरु पंचाक्षरी बृहन्मठ, माळकवठे, तालुका द सोलापूर, जिल्हा सोलापूर. हे सात ऑगस्टला म्हणजे आजच ही जाहिरात आली. ओके. हां, तर नेक्स्ट जाहिरात आहे doctor N J Paul Bude institute of technology पॉलिटेक्निकचे आहे. नारायण नारायण कोणता नारायण ओहो अहमदनगर, नारायण धो नारायण धो. तर ही जाहिरात जी आहे वॉक इन इंटरव्ह्यू, ती कम्प्युटर इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग दोन पदांसाठी आहे. तर कम्प्युटर इंजिनिअरिंगचे लेक्चरर पाहिजे, एम ई किंवा बी कम्प्युटरमध्ये तीन पदं आहेत आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे एम ई किंवा बी मेकॅनिकलमध्ये पाहिजे दोन पद, एकंदरीत पाच पदांची जाहिरात आहे. क्वालिफिकेशन जे मागितलं ते ए I C T नॉर्म्सनुसार मागितलं. रेम्युनरेशन जे आहे as per government rules. Attend the interview with original and attested copies of certification. ठीक आहे. आठ लक्षात ठेवा बघा, आठ ऑगस्ट ते दहा नऊ ऑगस्ट म्हणजे गुरुवारी आणि शुक्रवारी तुमची जाहिरात आहे, सॉरी मुलाखत आहे असं. आणि ठिकाण आहे survey number seven four न फोर सेवन नाईन चारशे एकोणऐंशी, नारायण ढो, सोलापूर रोड, अहमदनगर. अतिरिक्तसाठी माहितीसाठी तुम्ही फोन नंबरवर संपर्क साधा या. आणि ही प्रेसिडेंटची आणि प्रिन्सिपलची सही आहे, doctor N J Paul Bude institute of technology. ठीक आहे. ही जाहिरातसुद्धा आजच आली होती. अशा प्रकारच्या ह्या जाहिराती होत्या मित्रांनो.